मागील पंधरा दिवसांपासून नाशिक शहरासह ग्रामीण भागात थंडीचा कडाका वाढत चाललाय. शहरातील तापमानाची आकडेवारी लक्षात घेता गेल्या दहा ते पंधरा वर्षात सर्वात कमी तापमानाची नोंद ही जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यात झालेली दिसते. गेल्या हंगामातही पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी तापमान आठ पॉईंट सहा अंशावर गेलं होतं. यंदा मात्र जवळपास महिनाभर आधीच म्हणजेच मंगळवारी पारा आठ अंशावर गेलाय. ही नोंद यंदाच्या थंडीतील सर्वात कमी तापमान म्हणून झाली आहे. तर सकाळी सहा ते सकाळी सात वाजेदरम्यान सर्वाधिक थंडी होती असं हवामान विभागाकडून सांगण्यात आलंय. नोव्हेंबर महिन्यामध्ये पारा आठ पॉईंट नऊ अंशावर होता. आता मात्र पारा थेट आठ अंशावर गेल्यानं यंदाच्या हंगामातील ही निच्चांकी नोंद दाखवण्यात येते असून त्यामुळे जनजीवनावरही परिणाम होतोय. पहाटे पाच वाजेपासून तर साडेआठ नऊ वाजेपर्यंत शहरामध्ये हुडहुडी जाणवते. शाळांमध्ये विद्यार्थी संख्या घटली आहे. धुक्यामुळे आणि कडाक्याच्या थंडीमुळे जॉगर्सलाही थोडे उशिराने बाहेर पडावे लागत आहे. शहरवासियांना दिवसभर उबदार कपडे परिधान करावे लागत आहे. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.